Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. उत्कृष्ट प्रकारची खडी, crush sand, without dust crush sand, washable plaster sand, washable crush sand, फरशी ग्रीड इत्यादी वस्तू एक ब्रास, दोन ब्रास आणि चार ब्रासमध्ये आणि अगदी माफक दरात मिळणारे विट्यातील एकमेव ठिकाण VP construction and suppliers. चला तर मग दर्जेदार क्वालिटीचा माल बांधकामाच्या ठिकाणी त्वरित मिळवण्यासाठी 9075964622 या क्रमांकावर संपर्क करा. खानापूर तालुक्यातील 64 ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाचे आरक्षण अखेर जाहीर करण्यात आलंय. चिठ्ठी उचलून तालुक्यातील सरपंच पदाच्या आरक्षण सोडतीची प्रक्रिया संपन्न झाली आहे. प्रांताधिकारी विक्रमसिंह बांदल यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार योगेश्वर टोंपे यांनी ही प्रक्रिया पार पाडली आहे. अनया संदीप लाड या चिमुकलीच्या हस्ते या प्रक्रियेदरम्यान चिठ्ठ्या उचलण्यात आल्या आहेत. खानापूर तालुक्यातील 64 ग्रामपंचायतींची सरपंच पदाच्या आरक्षण सोडतीची प्रक्रिया आज बुधवार दिनांक 23 एप्रिल 2025 रोजी विट्यातील तहसील कार्यालयात पार पडली. प्रांताधिकारी विक्रमसिंह बांदल यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार योगेश्वर टोंपे, नायब तहसीलदार डॉक्टर विजय साळुंखे आणि वैभव हजारे यांनी ही संपूर्ण प्रक्रिया पार पाडली. त्यानुसार गोरेवाडी, देवनगर, तांदळगाव, धोंडेवाडी या ग्रामपंचायतीचे सरपंचपद अनुसूचित जमाती महिला प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आले आहे.
तर जाधववाडी, धोंडेवाडी, ताडाचीवाडी, मादळमुठी येथील सरपंचपद अनुसूचित जमाती सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित झाले आहे. याशिवाय नागेवाडी येथील सरपंचपद अनुसूचित जमाती महिला प्रवर्गासाठी आरक्षित झाले असून आळसंद, बामणी, ऐनवाडी, जाधवनगर, कमळापूर, घानवड, पोसेवाडी, सांगोले, वाळूज येथील सरपंचपद OBC महिला या प्रवर्गासाठी आरक्षित झाले आहे. तसेच कारवे, करंजे, घोटी खुर्द, रामनगर, चिंचणी, वाझर, राजधानी भेंडवडे, कारवे, बांदुरगड येथील सरपंचपद OBC सर्वसाधारण या प्रवर्गासाठी आरक्षित झाले आहे. तर बलवडी, खानापूर, बेनापूर, भडकेवाडी, भाळवणी, भेंडवडे, भूड, चिखलहोळ, जखिणवाडी, जोंदळखिंडी, माहुली, मेंगानवाडी, पळशी, पंचलिंगनगर, रेवणगाव, वलखड, वासुंबे, मंगरुळ, ढवळेश्वर येथील सरपंचपद खुल्या महिला प्रवर्गासाठी आरक्षित झाले आहे. तसेच कुर्ली, लेंगरे, खंबाळे, मोही, पारे, रेणावी, साळशिंगे, वेजेगाव, सुलतानगादे, गारडी, भाग्यनगर, भांबर्डे, भिकवडी बुद्रुक, हिंगणगादे, हिवरे, कळंबी, बलवडी भाळवणी, देवीखिंडी, घोटी बुद्रुक येथील सरपंचपद सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आले असल्याची माहिती तहसीलदार योगेश्वर टोंपे यांनी दिली. बघूया या संपूर्ण प्रक्रियेनंतर तहसीलदार योगेश्वर टोंपे नेमके काय म्हणाले.
आज खानापूर तालुक्यातील एकूण 64 ग्रामपंचायतीचे 2025 ते 30 या पंचवार्षिकसाठी सरपंच पदाचे आरक्षण निश्चित करण्याचा कार्यक्रम आपण घेतलेला आहे. तर एकूण आपल्या 64 ग्रामपंचायतीपैकी अनुसूचित जाती प्रवर्गासाठी 9 ग्रामपंचायती राखीव आहेत. तर त्यामध्ये 9 पैकी 4 या महिला अनुसूचित जाती महिलांकरता राखीव होत्या. त्यानंतर अनुसूचित जमातीमधील एक जागा आरक्षित आहे, ती महिलांकरता राखीव आहे. त्यानंतर 17 ग्रामपंचायती या नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी राखीव होत्या. त्या 17 पैकी 9 या नागरिकांच्या मागास प्रवर्गामधील स्त्रियांकरता राखीव होत्या. त्यानंतर या प्रवर्गांचे आरक्षण निश्चिती झाल्यानंतर उर्वरित एकूण 37 ग्रामपंचायती या सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी राखीव होत्या. तर या 37 ग्रामपंचायतीपैकी एकूण 18 ग्रामपंचायती या स्त्रियांकरता राखीव होत्या. तर जे काही शासनाचे निकष आहेत त्या निकषाप्रमाणे आपण सर्व नागरिक तसेच राजकीय पक्षांचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये हा आणि माननीय प्रांत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा आपण आरक्षण निश्चितीचा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि एकूण जी काही आरक्षण निश्चितीची प्रक्रिया आहे ती झाल्यानंतर एकूण 64 ग्रामपंचायतीची यादी आहे ती आपण एक 5 ते 10 मिनिटात आपण सर्वांना प्रोव्हाइड.
काही ग्रामपंचायतीमध्ये आरक्षण पडलं याबद्दल तक्रार आल्या.
नाही, आता ज्या काही शासनाचे निकष दिलेले आहेत त्या निकषानुसार आपण घेतलेले आहेत. पण पूर्वी एखाद्या प्रवर्गाला म्हणजे आपण जनरली आता काय घेतो की नागरिकांचा मागास प्रवर्ग जे आहे, जर पूर्वी जी ग्रामपंचायत एकदा म्हणजे प्रत्येक ग्रामपंचायत अशी आहे की ते पूर्वी कधी ना कधी नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आलेलीच आहे. तर त्यापैकी पूर्वी ज्या दोनदा ग्रामपंचायती आलेल्या आहेत नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी, तर त्या वगळून ज्या ग्रामपंचायतीला एकदाच नागरिकांचा मागास प्रवर्ग आला होता, तर त्या ग्रामपंचायती आपण विचारात घेतलेल्या आहेत. त्यामध्ये काही ठिकाणी आपल्याला चिठ्ठ्या टाकून काढाव्या लागलेल्या आहेत. तर चिठ्ठ्यामध्ये काही ग्रामपंचायतींना दोन वेळा सुद्धा येऊ शकते, तर ती शक्यता आहे, ती या प्रक्रियेचा भाग आहे.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.